आठ दिवसाची मुदत देतोय. आठ दिवसांनी परत पुणे शहरात असं झालं तर आयुक्तांना जेवढे नाले आहेत तेवढ्या नाल्यातला गाळ काढून त्यांच्या ऑफिसमध्ये महाराष्ट्र निर्माण सेना आदरणीय बाबर साईनाथ बाबर यांच्या नेतृत्वाखाली त्याकडे आंदोलन करणार आहोत.
पुणे तिथे काय उने म्हणतात त्यात काय वावगं नाही. पुण्यामध्ये पाऊस पडला, या जोरदार पावसानंतर पुण्यामध्ये रस्त्यांवरती नाव चालवावी लागते का काय अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली होती. या परिस्थितीनंतर आता पुण्यामध्ये महापालिकेसमोर मनसेकडून आंदोलन करण्यात येत आहे. मनसेचे पदाधिकारी आपल्या बरोबर आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात.
आम्ही पुण्यात नाही, आम्ही पुण्यात नाही.
दादा,
दोन दिवस पुण्यामध्ये जी रस्त्यावर पूर परिस्थिती आहे, संपूर्ण नदी नाल्यांगत परिस्थिती पुण्यामध्ये झालेली आहे. त्यामुळे आज आम्ही या ठिकाणी होडी घेऊन आलेलो आहे. खरं तर पुणेकरांना गाडीची नाही तर होडीची गरज आहे, कारण ज्या पद्धतीने पाणी वाहतंय, प्रशासनाने जे नियोजन करायला पाहिजे होतं पावसाळ्यापूर्वीचं ते कुठे केलं नाही. फक्त ठेकेदारांचे खिसे भरण्यासाठी नाल्यांमध्ये जे सी बी फिरत असतो, तो गाळ जातो कुठं, गाळ काढलाच जात नाही, तिथलाच गाळ तिथंच शेजारी टाकला जातो आणि तो गाळाचे पैसे महापालिका त्या ठेकेदाराला देत असते. आमची विनंती आहे की महापालिका प्रशासनाने पुढच्या आठ दिवसात काम करावं, नाही तर भविष्यात याच्यापेक्षा मोठं आंदोलन आम्ही
परंतु या ठिकाणी जर आपण बघितलं तर नियोजनामध्ये जे काही महापालिकेचं नियोजन असतं त्यामध्ये या गाळ उपशासाठी खूप मोठ्या प्रमाणावरती निधी सुद्धा दिला गेला होता. वाटतंय हा निधी चुकीच्या पद्धतीने वापरला जातोय?
नाही, हा निधी दिला जातो पण यामध्ये एवढा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतो, कारण जो गाळ काढला पाहिजे तो काढलाच जात नाही, तो तिथलाच गाळ तिथंच आजूबाजूला सरकवला जातो आणि पैसे बिल काढली जातात.
पैसा झाला खोटा.
त्यामुळे आम्ही या ठिकाणी आंदोलन करतो.
पुण्यामध्ये सध्या प्रशासन कार्यरत आहे महापालिकेवरती, वाटते प्रशासन सध्या अपयशी ठरते या सगळ्या घटनानंतर?
शंभर टक्के अपयशी आहे, कारण प्रशासनाला विचारायला कोणच नाही, काउंटर करायला कोणच नाही ना. त्यांचं ऑडिट झालं पाहिजे. तुम्ही एक जाऊ एका बाजूला जी आर काढताय की रस्ता खोदाई केली तर तुमच्या फौजदारी गुन्हे दाखल करताय, आणि त्याच पुणे शहरामध्ये रस्ते सर्रास खोदले जातात. ते म्हणजे प्रशासन बघतंय का? त्यांना कळत नाही. एका बाजूला प-, काढतात पत्रक आणि दुसऱ्या बाजूला खोदाई चालू आहे. प्रशासनाचं निव्वळ लक्ष नाहीये, प्रशासनाने लक्ष घातलं पाहिजे.
या आंदोलनाची मागणी काय असणार आहे? या आंदोलनानंतर
पुणे शहरातले जेवढे नाले सफाई झाले पाहिजे, इथून पुढे पाऊस पडल्यानंतर पुण्यात पाणी तुंबलं नाही पाहिजे, ही आहे आमची मागणी.
तुम्ही दहा दिवसांचा अल्टिमेटम दिलेला आहे, त्यानंतर काय?
त्यानंतर अतिशय तीव्र आंदोलन करू.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा,
दहा दिवसांमध्ये जर या ठिकाणी काही कारवाई नाही करण्यात आली नाही तर आम्ही मोठ्या प्रमाणावरती तीव्र आंदोलन करू अशा प्रकारची परिस्थिती या ठिकाणी मनसेचे कार्यकर्ते आपल्याला पाहायला मिळत आहेत.
तुला देतो पैसा,
त्या आजूबाजूला पाहू शकतो आपण मोठ्या प्रमाणावरती आक्रमकपणे आंदोलन करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
ठेकेदार झाला मोठा,
कॅमेरा पर्सन सुशील झुपरे, पुणे.
तुला देतो पैसा.